जळगाव जामोदमध्ये जेसीआय ग्रुपतर्फे भव्य रक्त तपासणी शिबिर यशस्वी. 7 जून 2025 रोजी जेसीआय जळगाव जामोद यांच्या वतीने आयोजित रक्त तपासणी शिबिर अत्यंत यशस्वीपणे पार पडले. सकाळी 7 ते 10 या वेळेत पार पडलेल्या या उपक्रमात एकूण 111 नागरिकांनी आपल्या रक्ताचे नमुने देऊन अभूतपूर्व प्रतिसाद दिला. हे शिबिर केवळ तपासणीपुरते मर्यादित न राहता आरोग्याबद्दलची सजगता आणि सामाजिक सहभाग वाढवणारा उपक्रम ठरला. या शिबिरासाठी संभाजीनगर येथून प्रोफेशनल टेक्निशियन टीम खास आमंत्रित करण्यात आली होती. मयूर फलटणकर आणि त्यांच्या टीमने अत्यंत दक्षतेने सॅम्पल गोळा करून त्यांना शास्त्रीय पद्धतीने पॅक करून तात्काळ मुंबईतील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले. बाजारात या तपासण्यांची किंमत सुमारे 5600 दरम्यान असताना जेसीआय जळगाव जामोदतर्फे केवळ 950 रुपयांमध्ये उपलब्ध करून दिलेली ही सेवा अनेक नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरली. आर्थिकदृष्ट्या व औद्योगिकदृष्ट्या या उपक्रमाचा लाभ जळगावकरांना मोठ्या प्रमाणात झाला. या उपक्रमाची संकल्पना, नियोजन, अंमलबजावणी यामध्ये संस्थापक अध्यक्ष प्रसेनजित मिश्रा यांची सातत्यपूर्ण मेहनत आणि संयोजन कौशल्य यांचा फार मोठा वाटा होता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण टीमने सुसंघटित पद्धतीने कार्य केले आणि या उपक्रमास आजचे यश मिळाले. या उपक्रमामुळे जळगाव जामोदमधील नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता वाढली असून भविष्यात आणखी असेच उपक्रम होणे गरजेचे आहे, असे मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले.
मी प्रसेनजित मिश्रा, जेसीआय जळगाव जामोदच्या वतीने आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आज दिनांक 7 जून 2025 रोजी जळगाव जामोदमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम जेसीआय क्लबकडून करण्यात आलेला आहे. आज आम्ही रक्त तपासणी शिबिर आयोजित केलेले होते आणि त्या रक्त तपासणीमध्ये जी विशेषता म्हणजे की ज्या रक्त तपासणी लॅबवर गेल्यानंतर 5 ते 6 हजार रुपयाला होतात, त्या रक्त तपासणी फक्त आमच्या ग्रुपकडून 950 रुपयामध्ये जळगाव जामोदच्या प्रत्येक रहिवाशींसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले होते. या आजच्या उपक्रमाचे, आजच्या प्रोजेक्टचे प्रोजेक्ट डायरेक्टर आमचे मित्र आणि जेसीआय क्लब मेंबर जेसी डॉक्टर सतीश शिरेकर आपल्याला याची उर्वरित माहिती देतील.
नमस्कार, मी जेसी डॉक्टर सतीश शिरेकर, जळगाव जामोद. आज जेसीआय जळगाव जामोद या शाखेच्या वतीने 7 जून 2025 रोजी सकाळी 7 ते 10 या दरम्यान रक्तातील विविध घटकांच्या तपासण्या, की ज्यामध्ये हिमोग्राम असेल, HbA1c असेल, लिपिड प्रोफाईल असेल, थायरॉईड प्रोफाईल असेल, किडनी फंक्शन टेस्ट असेल, लिव्हर फंक्शन टेस्ट असेल, त्याचप्रमाणे व्हिटॅमिन D3 आणि तसेच B12ची लेवल, अशा भरपूर अशा तपासण्या ज्या की 5 ते 7 हजार रुपयात बाकीच्या ठिकाणी होतात, ह्या अतिशय अत्यल्प दरात साधारण 950 रुपयामध्ये आज जळगावसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये भरपूर अशा पेशंटनी प्रतिसाद दिला. जवळपास 111 पेशंट या 111 रुग्णांची आपण रक्ताचे तपासणीचे नमुने घेतले आहेत. त्याचे 2 ते 3 दिवसात रिपोर्ट पण येतील आणि जळगावकरांसाठी हा अतिशय अत्यल्प दरावर जेसीआयकडनं ही अशी सुविधा आज जळगावमध्ये उपलब्ध करून देण्यात आली होती.